आजची वात्रटिका आहे क्लीन_चीट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुणा कुणाला झीट आहे, कुणा कुणाला वीट आहे. कुणा कुणाला झीट आहे, कुणा कुणाला वीट आहे. सर्रास दिली आणि घेतली जाते, तिचे नाव क्लीन_चीट आहे. सर्रास दिली जाते आणि घेतली जाते, तिचे नाव क्लीन_चीट आहे. तिचे नाव क्लीन_चीट आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. कुणा कुणाला झीट आहे, कुणा कुणाला वीट आहे. कुणा कुणाला झीट आहे, कुणा कुणाला वीट आहे. सर्रास दिली आणि घेतली जाते, तिचे नाव क्लीन_चीट आहे.
Suryakanti.